नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, नुकतंच एक अ, नवीन अ, विशेषण मिळालं आहे, पालत्या गड्यावर पाणी. आणि बरोबर आहे, मी बोलतो आहे पिंपरी चिंचवडमधले तज्ज्ञ आणि खूप ज्येष्ठ असे स्वतःला मानणारे असे धनंजय शेटबाळे सर यांनी त्याबाबतची एक पोस्ट टाकली, ठीक आहे, आणि ती ऑब्व्हियसली माझ्याबरोबर माझ्याबद्दलची होती. पण ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला अं, एक सांगेन की मला कुठल्याही व्यक्तीवरती किंवा ह्याच्यावरती टीका करायची नाही, पण ही जी वृत्ती आहे त्या वृत्तीवरती नक्की बोलायचं आहे आणि त्याच्यासाठीचाच हा व्हिडिओ सिरीज सुरू करतोय. पिंपरी चिंचवडमध्ये पर्यावरणाचे अनेक प्रश्न आहेत, ठीक आहे, ते आपण कव्हर करणारच आहोत. पण त्याच्या आधी ज्या पद्धतीनं फेसबुकला पोस्ट टाकली गेली किंवा अ, ते ठीक आहे, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मी देखील निगेटिव्ह कमेंट्स करतो, पण जर तुम्हाला पोस्ट टाकायचीच होती तर ते ब्लॉक करून एकाकी पोस्ट टाकायला नको होती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लाईव्ह करायला पाहिजे होता, लोकांना सत्य समोर झ- दिसलं असतं, ठीक आहे, लोकांना चर्चा समोर दिसली असती. पण यायचं, चर्चा करायची, त्याच्यात अनेक मुद्दे डिस्कस केले गेले, पण त्याच्यातले काही ठराविक आणि तेही चुकीच्या पद्धतीनं. मी प्रत्येक पॉईंटवरती बोलणार आहे. पण जसं मी सांगितलं की मला कुठल्याही व्यक्तीला वरती बोलण्यापेक्षा ती जी वृत्ती आहे जी पिंपरी चिंचवडच्या पर्यावरणासाठी अत्यंत घातक आहे. जसं आपण म्हणतो की एखादा रोग झाला तर डॉक्टर आपल्याला गोडधोड खायला नाही देत, तर आपल्याला कडू औषध देतं. हीच परिस्थिती कुठेतरी पर्यावरणाच्या बाबतची आहे. पर्यावरणाच्या बाबत कुणीतरी कठोर आणि बिटर ज्याला म्हणतो की अ, भूमिका किंवा बोलणं गरजेचं आहे. गोड गोड बोलून पर्यावरणाचे प्रश्न समज संपणार नाही आहेत. पण तसं न करता पर्यावरणाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करता त्या जे गुन्हेगार लोक आहेत त्यांच्याबरोबरच इव्हेंट करत फिरणं हे कुठेतरी पटलं नाही आणि त्याच्याबाबत व्यक्त झालो. ठीक आहे, त्यांनाही व्यक्त होण्याचा अ, अधिकार होता, सगळं होतं, पण प्रश्न उपस्थित केल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपमधनं काढून नंतरनं एकाकी अ, सगळी चर्चा चालू ठेवणं किंवा फेसबुकवरती देखील ब्लॉक करून अ, एकाकी पोस्ट चालू ठेवणं आणि ऑब्व्हियसली पेड ठेकेदारांचे आणि अ, प- पालिकेचे जे लाभार्थी अ, मित्र आहेत ते त्याच्यावरती कमेंट्स करणारच. माझ्याकडे ती पोस्ट आली, ठीक आहे, मी वाचली खूप अ, डिटेलमध्ये आणि प्रत्येक ह्याच्यावरती उत्तर द्यायचं ठरलो आहे. आजचा हा फक्त पहिला व्हिडिओ आहे, एवढं सांगण्यासाठी की श्री धनंजय शेटबाळे सरांनी जी फेसबुकची पोस्ट फिरवली ती एकतर अर्धवट फिरवली, जी चर्चा झाली होती त्याच्यातनं. दुसरी गोष्ट तर ती एक म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळे पॉईंट्स कव्हर नाही केलेली. ठीक आहे, जे काय त्याच्यात चर्चा झाली तिथे आम्ही, मी, राहुल आणि धनंजय सर होतो. राहुल तर त्याला साक्षीदारच आहे काय काय चर्चा झाली. मी त्याच्यावरती बोलली, एक एक पॉईंट्सवरती त्याच्यावरती बोलेन. आणि दुसरी म सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देहू रोडच्या बाबत काय झालं, महाराष्ट्र पर्यावरण समितीच्या बाबत काय झालं, पिंपरी चिंचवडमधील अवैध वृक्षतोडीच्या बाबत पी I L बाबत काय झालं, आणि विशेष करून ज्या ह्याच्यावरनं हे सगळं सुरू झालं त्या दुर्गा टेकडीच्या बाबतचे डिटेल्स नेमकं काय आहेत, आणि इतर नदी प्रदूषण असू दे, वायू प्रदूषण असू दे, अवैध वृक्षतोड असू दे, फसवी वृक्षगणना असू दे, याच्यावरती पर्यावरण प्रेमींची चुप्पी काय आहे, ह्या एन जी ओ कोण आहेत, ह्यांची भूमिका पालिकेसाठी काय आहे, पर्यावरणासाठी काय आहे, हे सगळे डिटेल्स आता कुठेतरी बोलायला लागेल. ह्यांनी मला बोलायला भाग पाडलं, त्याच्याबद्दल त्यांचे खरं तर पहिला मनापासनं धन्यवाद मानतो. पण त्या दिवशी सर सांगत होते तू एकटा पडशील, तुला लोक, काही हरकत नाही, मी इथं कुठलंही घरचं काम करण्या.